इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार, बोधचिन्ह तुतारी वाजविणारा माणूस, जाहीरनामा वचनपूर्तीचा. वर्धा लोकसभा मतदारसंघाचे आपले उमेदवार अमर शरदराव काळे, तुमच्या माझ्या हक्कांचा, सत्य अहिंसा शांतीचा, संवैधानिक मूल्यांचा सर्वांगीण विकास. मतदान दिनांक 26 एप्रिल 2024 शुक्रवार. आम्ही सोबत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, आम आदमी party, Samajwadi party, CPI, communist party of India, Rashtriya Janata Dal, Indian Union Muslim League, All India Forward Bloc, Indian Secular Front, Rashtriya Lokkranti Party. Amar Kale यांचं पत्र. ते लिहितात, राजकीय परिवर्तनासाठी सज्ज झालेली सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी, तरुण मित्र मैत्रिणी, वर्धा लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधताना मला मनापासून आनंद होत आहे. मागील काही दिवसात आपल्या सर्वांचा भरभरून मिळणारा प्रतिसाद माझा उत्साह वाढविणारा आहे. पहिल्यांदाच मतदान करणारी तरुणाई यावेळी आपल्यासोबत असल्यामुळे माझा आनंद द्विगुणित झाला आहे. बंधू भगिनींनो, अगदी लहान वयापासून मला माझ्या घरातून समृद्ध असा सांस्कृतिक आणि सामाजिक विचारांचा वारसा लाभला आहे. माझे वडील डॉक्टर शरदराव काळे व्यवसायाने डॉक्टर असले तरी त्यांच्यावर संत साहित्यांचा आणि फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा प्रभाव राहिला आहे. डॉक्टर म्हणून जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात वावरताना त्यांना प्रचंड लोकप्रियता लाभली. त्यांचा दांडगा लोकसंपर्क पाहून 1980मध्ये प्रथमच लोकनेते माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना आर्वी विधानसभा मतदारसंघातून पुलोदची उमेदवारी दिली. पुढे 1985मध्ये तत्कालीन काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1985 ते 1999 सलग 4 वेळा आर्वी विधानसभा क्षेत्राचे आमदार राहिलेत. 1994ला राज्यात प्लेगचा प्रादुर्भाव झाला असताना आरोग्य राज्यमंत्री म्हणून त्यांनी कर्तव्यपूर्ण भूमिका लक्षणीय ठरली. त्यांच्या कार्यकाळात आर्वी येथे सुरू झालेले शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज अनेकांचे आयुष्य घडविणारे ठरले आहेत. त्यांच्या निधनानंतर काँग्रेसने या विधानसभा क्षेत्राची धुरा माझ्यावरती सोपवली. मला 2002, 2004 तसेच 2014 मध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. काँग्रेस सरकारच्या या काळात केवळ 1.5 वर्षाकरिता मी सार्वजनिक उपक्रम समितीचा अध्यक्ष असताना आर्वी येथे 500 एकराची MIDC मंजूर करून घेतली. आपल्या निर्वाचन क्षेत्राच्या विकासाकरिता वेळोवेळी विधानसभेत आवाज उठविण्याचे कार्य मी प्रामाणिकपणे केले आहे. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला छत्रपती शिवाजी असे नाव घोषित करण्यात आले, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज असे पूर्ण नाव देण्याचा आग्रह करीत ते सरकारकडून करून घेतले. धरणग्रस्तांच्या हितासाठी स्वतःचे राजकीय हित न पाहता आपल्याच सरकारच्या विरोधात उभे राहून ते काम पूर्णत्वाला नेले. आज पुन्हा मोठी जबाबदारी इंडिया महाविकास आघाडीने माझ्यावरती सोपविली असून माननीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी लोकसभेची निवडणूक तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हावर लढतो आहे. माझी ही उमेदवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या सर्वसंमतीने निश्चित करण्यात आली आहे. वर्धा हा राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि आचार्य विनोबा भावे यांच्या कार्याने, पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबांच्या विचारांचा वारसा या जिल्ह्याला लाभला आहे. महानुभाव पंथाची विचारधाराही या लोकसभा मतदारसंघाला लाभली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून दिलेला सर्वधर्म समभावाच्या मूल्याला जपणारा हा जिल्हा आहे. मात्र गांधीजींच्या या कर्मभूमीत इथल्या लोकप्रतिनिधीला गत 10 वर्षात महात्मा गांधींच्या नावलौकिकाला साजेसे असे कोणतेही कार्य करता आले नाही, यांची खंत वाटते. 10 वर्षापूर्वी गांधी फॉर टुमारो नावाचे आपल्या जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आलेल्या प्रकल्पालाही भाजप सरकार येताच सेवाग्राम विकास आराखडा असे सपक नाव देण्यात आले. मात्र विकास कुठेच झाला नाही. मतदारसंघाच्या विकासासाठी आणि नगर नागरिकांच्या हितासाठी जर लोकप्रतिनिधी बोलत नसेल तर असे विदर्भ केसरी काय कामाचे? संविधानाच्या मूल्यांना जपण्यासाठी आता वेळ आली आहे. आपल्या स्वाभिमानाला, अस्मितेला जपण्याची आता वेळ आली आहे. आपल्या हक्कासाठी एक होऊन लढण्याची आता वेळ आली आहे. हुकुमशाही मोडीत काढून लोकशाहीला प्राणपणाने जपण्याची आता वेळ आली आहे. तुमच्या, माझ्या पुढच्या पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. या देशाच्या नागरिकासाठी कदाचित ही अखेरची संधी असू शकते. असे होऊ नये म्हणून संविधानाच्या रक्षणासाठी आजच एक व्हा आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून माझ्या पाठीशी उभे राहा. इंडिया महाविकास आघाडीला आपले बहुमूल्य मत द्या, हीच कळकळीची विनंती. आपला अमर शरदराव काळे, वर्धा लोकसभा निर्वाचन क्षेत्र. निवडणूक चिन्ह तुतारी वाजविणारा माणूस. माझी उमेदवारी, माझा जाहीरनामा. वर्धा लोकसभा मतदारसंघातील सिंचनाचा अनुशेष भरून काढणे, शेतशिवारात पांदन रस्ते तयार करणे, शेत तिथे सिंचन, गरज तिथे DP, शेतमालावर प्रक्रिया उद्योगातून रोजगार निर्मिती, उत्पादित वस्तूंना व्यापक बाजारपेठ मिळवून देणे, बचत गटातील महिलांना नाविन्यपूर्ण वस्तू निर्मितीसाठी प्रशिक्षण कार्यशाळा, महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्याकरिता सहाही विधानसभा क्षेत्रात व्यापारी संकुलन स्थापन करणे, मतदार क्षेत्रातील सर्व बाजारपेठांमध्ये वाहनतळ पार्किंग झोन निर्माण करणे, प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सुविधांनी परिपूर्ण व कार्यक्षम करणे, सर्व अतिक्रमणधारकांना घरपट्टे देऊन सर्वांना घरकुल योजनेचा लाभ उपलब्ध करून देणे, जिल्हा परिषदेच्या शाळांचे पुनरुज्जीवन व सर्व सुविधांनी परिपूर्ण करण्यास प्राधान्य देणे, विद्यार्थी व युवकांमध्ये वाढत असलेल्या अंमली पदार्थ सेवनाविरुद्ध यंत्रणा प्रभावी करणे, युवा खेळाडू व कलावंतांना राष्ट्रीय पातळीवर स्थान मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे, माळरानावर खुली व्यायामशाळा, IT park पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणे, बदलत्या काळानुसार अद्ययावत संगणकीय ज्ञानाकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्स ट्रेनिंग हब निर्माण करणे. वर्धा नगरीसह लोकसभा क्षेत्रातील सहाही विधानसभा क्षेत्रात सुसज्ज नाट्यगृह निर्मिती. बापूकुटी सेवाग्राम आश्रम तसेच श्रीक्षेत्र रिद्धपूर या ऐतिहासिक स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवण्यास पूर्णतः प्रयत्नशील राहणे. वर्धा लोकसभा क्षेत्रातील सर्वधर्मीय प्रार्थनास्थळांचे सौंदर्यीकरण आणि तिथे उत्तम सोयीसुविधांची पूर्तता करणे. वर्धा लोकसभा क्षेत्रातील नद्यांचे पुनर्जीवन, स्वच्छता व पर्यायपूरक सौंदर्यीकरण, सर्व तलावातील गाळ उपसा, हानिकारक वस्तूचे निर्मूलन आणि नैसर्गिक वातावरणाला प्राधान्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान तसेच वर्धा लोकसभा क्षेत्रातील दुर्लक्षित उद्यानांचे सौंदर्यीकरण करून विद्यार्थी व युवा ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदी कट्टा निर्माण करणे. काँग्रेसच्या कार्यकाळात मंजुरी मिळालेल्या आणि भाजपच्या सत्ताकाळात रखडलेल्या वर्धा नगरीतील आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाला पूर्णत्वास नेणे. मोदी की गारंटी के कारनामे. नोटबंदी, लॉकडाउन, जलता मणिपूर, अग्निवीर, पेपर लीक, भ्रष्टाचारी मुक्ती आणि वॉशिंग मशीन, चुनावी बॉन्ड, झूठ ही झूठ, गटार से गैस, किसानों से वादाखिलाफी, 15 लाख का जुमला, संवैधानिक संस्थानों पर हमला, एंटायर पॉलिटिकल साइंस विषय का जन्म, फर्जी डिग्री, अडानियों अंबानियों का बैंकों से लिया कर्जा माफ, बेरोजगारों के लिए पकोड़ा रोजगार, स्त्री अपमान के सवालों पर 56 इंच की छाती. 5 न्याय 25 गॅरंटी, विकासाची हमी देत आहो आम्ही. शेतकरी न्याय. पहिलं, हमीभाव. शेतमालांच्या हमीभावाला कायद्याचे संरक्षण, उत्पादन खर्चावर आधारित दीडपट किंमत. दुसरं, कर्जमाफी. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी विश्वास हमी. तिसरं, पीक नुकसानीसाठी 100% संरक्षण. चौथं, शेतकरी हिताचे आयात निर्यात धोरण. पाचवं, GST मुक्त शेती. शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूवरील GST हटविणे.
महिला न्याय. महिला न्यायमध्ये सर्वात पहिलं महालक्ष्मी योजना. गरीब कुटुंबातील महिलेला वार्षिक 1 लाख रुपये दिले जाईल. दुसरं, अर्धी लोकसंख्या पूर्ण अधिकार. केंद्र सरकारमधील नवीन भरतीमध्ये 50% महिलांना आरक्षण दिलं जाईल. तिसरं, स्त्री शक्तीचा आदर. आशा, अंगणवाडी आणि माध्यान्ह भोजन बनविणाऱ्या महिलांच्या पगारात दुप्पट योगदान दिलं जाईल. चौथं, अधिकारी मैत्री. महिलांना त्यांच्या कायदेशीर हक्कांची माहिती देण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक महिला मैत्री अधिकारी नियुक्त केली जाईल. पाचवं, सावित्रीबाई फुले वसतिगृह. नोकरदार महिलांसाठी वसतिगृहांची संख्या दुप्पट करणे. युवा आणि न्याय. पहिलं, भरती विश्वास. 30 लाख नवीन नोकऱ्या मिळेल. दोन, पहिली नोकरी पक्की. प्रत्येक सुशिक्षित तरुणाला वार्षिक 1 लाख रुपये असे 8,500 रुपये महिना देणारी नोकरी. पेपर लीकपासून मुक्ती. पेपर लीक पूर्णपणे थांबविण्याचे धोरण. GIG अर्थव्यवस्थेत सामाजिक सुरक्षा. तरुणासाठी उत्तम कामाची परिस्थिती निर्माण करणे. पाचवं, युवा रोशनी. युवकांसाठी 5,000 कोटी रुपयाचा स्टार्टअप फंड. भागीदारी न्याय. नंबर 1, सर्वेक्षण, व्यापक सामाजिक, आर्थिक आणि जातीगणना. आरक्षणाचा अधिकार. SC STसाठी कायदेशीर हमी. लोकसंख्येनुसार अनुसूचित जाती जमाती उपयोजना, SC ST उप अर्थसंकल्पांची कायदेशीर हमी. तुमची जमीन तुमचे शासन. ST हा सर्वात मोठा सामाजिक समूह आहे, त्यांना अनुसूचित क्षेत्र घोषित केले जाईल. कामगार न्याय. 1, आरोग्य अधिकार. मोफत आरोग्य निदान, औषधे, उपचार, शस्त्रक्रिया आणि पुनर्वसन उपचार आणि उपचारांचा अधिकार. 2, श्रमांचा आदर. मनरेगा कामगारांसाठी राष्ट्रीय वेतन किमान 400 रुपये प्रतिदिन. शहरी रोजगार हमी. शहरी भागासाठी रोजगार हमी कायदा. सामाजिक सुरक्षा. असंघटित कामगारांसाठी जीवन आणि अपघात विमा. सुरक्षित रोजगार. मुख्य शासकीय कामामध्ये कंत्राटी पद्धत बंद करून सुरक्षा प्रदान करणे.